कालखंड होता तो संपला, काल अधिवेशन संपलं आणि त्याच्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये महाड विधानसभा एकशे चौऱ्याण्णव यामध्ये ह्या सत्रामध्ये आणि मागच्या काही दिवसामध्ये जे आपण कामं मंजूर केलेली आहेत त्यासाठी खरं म्हणजे आज तुम्हाला बोलवलं आहे. तुमचं सगळ्यांचं मनापासून <clears throat> पहिलं स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो. आपण आज आपल्याला कल्पना येणं गरजेचं आहे की आपले कार्यक्षम मुख्यमंत्री हे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, आपलं सरकार कुठल्या प्रकारे काम करतायत हेही जनतेला कळणं गरजेचं आहे. काल जलविद्युत प्रकल्प हा काळकुंभे जलविद्युत प्रकल्प जो रखडलेला होता <clears throat> आणि गेले बरेच महिने जी काय आपण वाट पाहत होतो सगळेच लोक, तर त्याला कालच्या कॅबिनेटमध्ये मान्यता आम्ही घेतली आणि त्यामध्ये जवळजवळ सोळाशे साठ कोटी रुपयेची पुन जे पुनर्वसन व उर्वरित कामांसाठी सुधारित प्रशासकीय मान्यता ज्याला सुप्रमा म्हणतात ते काल कॅबिनेटने मान्यता दिली. त्याचा बराचसा आम्हाला पाठपुरावा करावा लागला. <clears throat> सोळाशे साठ. त्यानंतर ग्रामीण रुग्णालय महाड हे मागच्या वेळेला त्याला मान्यता मिळाली होती, परंतु त्याला तरतूद होत नव्हती. ती शंभर खाटांची उपजिल्हा रुग्णालय इमारत बांधकाम करणे आणि त्याच्या सगळ्या मशिनरी ह्या सहित जवळजवळ अठ्ठ्याऐंशी कोटीला मान्यता दिली. त्यानंतर केंबुर्ली येथे दोनशे खाटांचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे प्रवीण दरेकर आणि यांनी जो पाठपुरावा केलेला होता त्याला एकशे पंचावन्न कोटीची काल मान्यता या दोन्ही हॉस्पिटलला मिळाली. म्हणजे उपजिल्हा <clears throat> रुग्णालयाला शंभर आणि <clears throat> याला एकशे पंचावन्न. त्यानंतर आम्हाला जे काही ग्रामीण भागातल्या रस्त्यांसाठी म्हणजे आंतरकामाचा सभामंडप, सभागृह अंतर्गत, तर यासाठी जवळजवळ पंचवीस पंधरा हेडखाली जवळजवळ पंचवीस कोटी रुपये, अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम समाजासाठी तीन कोटी रुपये, पर्यटनासाठी जवळजवळ बारा कोटी रुपये, श्री समर्थ रामदास स्वामी शिवतरगड <clears throat> हे जे काय मंदिर सुधारणा परिसर जो काय आता नवीन शासनाने केलेला आहे तर त्याच्यामध्ये पाच कोटी रुपये दिलेले आहेत.
पर्यावरणामधून तलावं संवर्धन करणे, याच्यामध्ये आठ तलावाची मान्यता दिलेली आहे. त्याच्यामध्ये दासगाव एक आहे, कोकरे दोन आहे, चिंबावे तीन आहे, टोळ चार आहे, चांदोरे पाच आहे, नांदवी सहा आहे, दाकणे सात आहे आणि अंबारले आठ, असे तीस कोटीची <clears throat> हे आठ तलावांना मान्यता मिळालेली आहे. त्यानंतर जी अत्यंत महत्त्वाची <clears throat> Shivsrushti, याला एकोणीस तारखेला शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाच्या दिवशीच आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याला मान्यता दिली, जी पन्नास कोटीला पहिल्या टप्प्याची मान्यता दिलेली आहे. तर त्याची प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. <clears throat> त्याची आता पुढची प्रोसिजर आम्ही करतो आहे. परंतु हे पन्नास कोटीवरती आपण थांबणारे नाही आहोत, कारण ह्याला जो पैसा जेवढा लागेल तेवढा घेऊन एक या महाराष्ट्रामध्ये एक चांगली शिवसृष्टी शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्याच्या आणि जिजाऊ मासाहेबांच्या समाधीच्या बरोबर जवळ असणारी ही शिवसृष्टी आपण उभारतो आहे. त्यानंतर <clears throat> M I D सीमधला जो काय रस्ता खराब होतो आहे नेहमी आणि ती बरेच दिवसाची मागणी होती, त्याला आपल्या महाड एम I D सीच्या मेन रस्त्याला नांगलवाडी फाटा ते आपला याची पाण्याच्या टाक्यांची जी कॉ हे आहे डब्ल्यू टी पी प्लांटच्या तिथपर्यंत त्याला जवळजवळ चौऱ्याण्णव कोटी रुपयाची मान्यता <clears throat> मिळालेली आहे, सिमेंट कॉन्क्रीट. त्यानंतर मानगाव एम I D सीला पॉस्को कंपनीच्या समोरचे ते दोन रोड जवळजवळ ऐंशी कोटीची मान्यता दिलेली आहे. महाड शहरातला डी पी आर याला जवळजवळ चौऱ्याण्णव कोटीची मान्यता मिळालेली आहे. महाड शहरातली पाणीपुरवठा योजना पासष्ट कोटीची आहे. माणगावमधली शहरातली पाणीपुरवठा योजना अठ्ठेचाळीस कोटीची आहे. त्यानंतर पोलादपूरची जवळजवळ तीस कोटी रुपये. एस टी स्टँडचा रस्ता महाड आणि माणगाव असा मिळून एक कोटी साठ लक्ष रुपयाची <clears throat> मान्यता दिलेली आहे. आणि मागच्या ह्याच्यात तुम्हाला तर माहिती आहे <clears throat> दादलीचा एक मोठा पूल दासगावच्या इथला आपण घेतला जवळजवळ एकशे बारा कोटी रुपयाचा, दादलीचा घेतला आपण तीस कोटी रुपयाचा. त्यानंतर महाड शहरातनं जाणारा तो सात कोटी रुपयाचा ना गांधारीचा.
त्यानंतर <clears throat> जे काय आता मोठमोठे रस्ते आहेत ते रस्त्यामध्ये आम्हाला हॅममध्ये जे काय रस्ते दिलेत मगाशी सांगितलं आपण त्याप्रमाणे, तर ते पस्तीस किलोमीटरचे हॅमचे रस्ते आहेत, जवळजवळ साठ कोटी रुपये त्या रस्त्यांना आपल्याला दिलेले आहेत. आणखीन एक परत मोठा रस्ता पोलादपूर वाई शिरूर हा जवळजवळ दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये, म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचा दोन याच्या, तर अशा प्रकारे या सत्रामध्ये आपल्याला ही कामं मिळालेली आहेत या महाड विधानसभा मतदारसंघासाठी. त्यानंतर <clears throat> जे काय छोटे मोठे काय प्रश्न राहतील ते आम्ही येणाऱ्या जून महिन्याच्या दहा तारखेला अधिवेशन सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये राहिल्या सायल्यावरती सगळ्यांना हात फिरवून आम्ही मोकळे होऊ आणि एकही गाव <clears throat> रस्त्यापासून वंचित राहणार नाही अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम आपल्या मतदारसंघामध्ये चालू आहे. आणि तुम्हाला सगळे डिटेल्स आमचे राजू जाधव देतील. रायगड प्राधिकरणामध्ये आमची वर्णी लागली, आम्हाला सदस्य म्हणून घेतला, तर त्याच्यामध्ये आपण जवळजवळ एकोणपन्नास कोटीची कामं आता छत्रपती संभाजी महाराज आम्ही ते आता मंजुरी केलीत. त्यामध्ये आपली एकवीस गावं आणि किल्ल्यावरची अशी मिळून सगळी एकोणपन्नास कोटीच्या जवळपास ती कामं आता आपण मंजूर केलेली आहेत. अशा अनेक योजना आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सरकारने केल्या, जे आम्ही सांगतोय ते जवळजवळ मंजूर होतं आहे. अशा प्रकारचं वातावरण सध्या चालू आहे आणि आम्ही समाधानी आहे.
पोलादपूरचा करते ना, कापड्यात ना, कापडा नाही पुढं काय उमरठ.
पोलादपूर पाच तारखेला पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे, तर त्या दिवशी आम्ही मुख्यमंत्री त्याचं उ- भूमिपूजन करणार आहेत ऑनलाईनने, तर तो कार्यक्रम साडेदहा वाजता आहे.
ऑनलाईन.
त्यानंतर पोलादपूर वाई शिरूर हा रस्ता दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा ह्यामधनं मंजूर झालेला आहे. तर असे जवळजवळ पूर्ण मतदारसंघामध्ये भविष्यामध्ये की मोठं काम कुठलं राहील असं वाटतं आम्हाला, की आम्हाला कामं शोधावं लागते.
वाई रस्त्याला बोगदा.
धन्यवाद. फोटो काढा रे रवी.
हां,
पलीकडे पलीकडे पलीकडे.
हे टाकशील उडून.
दोन मिनिटं लाईव्ह करा आमचं पण. येऊ दे लाईव्ह.
गांधारी पुलाचा प्रश्न. धन्यवाद.
हां, <clears throat> Gandhari पुलासाठी आपण सात दिले आहेत, तर त्याची आता वर्क ऑर्डर होऊन सुरुवात करतो आहे, त्यामुळे त्यामध्ये अडचण येणार नाही अशी. तर
अं, शेठ, हे सगळे आता प्रत्येक विभागातली कामं झालीत भरपूर. फर्स्ट टर्म जेव्हा आपली होती त्या टर्मच्या वेळेला सगळ्या गोष्टींची रूपरेषा आखली होती. त्याच्यामध्ये विभागात जाताना विभागातल्या ज्या बैठका होतील त्यांच्याकरता प्रत्येक विभागामध्ये विश्रामगृह असावीत आणि त्या ठिकाणी त्या विभागातल्या नागरिकांची व्यवस्था व्हावी अशी आपली एक कल्पना होती. तर त्या संदर्भात आता एवढे जे दोन हजार कोटी जवळपास आपण गेले तर दहा झेडपी मतदारसंघ आपले आहेत, तर त्या ठिकाणी अशी काही व्यवस्था आपण करणार आहात का?
<clears throat> मानगावला रेस्ट हाऊस आहे, महाडला दोन रेस्ट तीन रेस्ट हाऊस आहेत,
म्हणजे विभागशा म्हणतोय, जिल्हा परिषद विभागामध्ये
सांगतो ना. एक
शिवतर
शिवतरगळ्याला एक आहे, एक आता दासगावला होऊ घातलेला आहे. आता आमचं विनेऱ्याचं एक आहे, अजून त्याला फायनल स्टेजला नाही आणलेलं आहे. पोलादपूरला आता परत नवीन पैसे टाकून नवीन अद्ययावत आपण बनवतो आहे मध्यावरती. <clears throat> उमरटला एक तिथे आहे. त्यानंतर ह्याला जातो आपण घाटमाथा चढून मा मावळीच्या पायथ्याला तिथं एक आहे आंबेनळीला.
कशेडी बंगला, कशेडी बंगला.
त्यानंतर एक आम्ही ह्याला पळचीलचा जो टॅप आहे पोलादपूरच्या आधी तिथं आणि त्यांच्या तिथं एक तिथं आहे. तर अशा बरं बऱ्यापैकी आहेत. आता राहिला आहे आम्हाला एक नाते विभागातला आहे तो पाचाडला तिथं आहेत की तिथं ते आपण आता नवीन बनवलं आहे ह्याच्यातून रायगड प्राधिकरणाच्या ह्याच्यातून. तर अशा प्रकारे जवळजवळ सगळं आम्ही कवर करत आणलेलं आहे. एखादा अपवाद जर कुठं राहिला ते पण करू पुढच्या ह्याच्यात.
एस टी शेड आपल्याकडे नाही आहे. पूर्वी प्रत्येक गावामध्ये एस टी शेड होतं.
तो पुढचा प्रोग्राम तसा करू आम्ही. आपण जे बोलताय ते चांगली वस्तुस्थिती आहे, परंतु आता पूर्वीसारखे एस टीला जाणारे लोक थोडे कमी झालेत का रिक्षा भिक्षाने.
पण गाडी जरी आली तरी सुद्धा त्यांना स्टॉप
हा, तरी पण ते तुमचं संकल्पना चांगली आहे आणि त्याला आपण प्राधान्य देऊ पुढच्या टप्प्यात.
शेठ, महाड एस टी आगाराकडे तुमचं दुर्लक्ष झाल्यासारखं वाटतं.
केले ना आता एकशे एक कोटी साठ लाख रुपये त्यासाठी टाकलेत.
आतला रस्ता,
मेन रस्ता आतलाच रस्ता बनवतो आहे आपण.
रस्त्याचा उपयोग नाही. आता जे नव्याने बांधकाम चालू आहे त्याचं काय
नव्याने आहे तो आता रस्ता बाहेरचा पूर्ण झालेला आहे. आता आपण नवीन जे काय एस टी स्टँड होऊ घातलेला आहे त्याच्यावरती आता ते मागचे जो कोण काम करत होता त्याला डिलीट करून नवीन कॉन्ट्रॅक्टर आपण देतो आता.
देत आहे?
आणि ते कर शंभर टक्के देताय म्हणजे काय, हे जरा नाश्ता आणायला सांग सिद्धेश. काळ कुंभे, कारण वरचं त्याला जॉईंट आहे ना असं, कारण वरनं पाणी भरल्यानंतर ते खाली बोगद्यात नाही येणार, ते आपल्या इथं येऊन परत आपल्या बोगद्यातनं कोंढराला जाणार, अशी त्याची ती काय रचना आहे.
वीज बनणार ना त्याच्यावर, वीज वीज आहे.
हां बरोबर आहे.
कोथरीचं झालं ना आता, काय कोथरी झालं माहिती नाही वाटतं तुम्हाला? कोथरीचं झालं, कोथरीचं आता लोकांचे पैसे पण आलेत, तेही देतो आपण. पोलादपूरला तीन धरणाची थोडी कामं चालू आहेत, ती प्रगतीपथावरती आहेत. त्यानंतर आपण मांडलेलं आत्ता नवीन एक चांगलं धरण ते चालू आहे. आपण आता नवीन तीन धरणं, एक देवळ्याचं, हां भावे ते जलसंपदाकडनं घ्यायचं आहे, ही जलसंधारणाची वेगळी ती घेतो आहे, त्याला पण जास्त पैसे लागणार आहेत, पण आता येणाऱ्या अधिवेशनात आम्ही बसवतो ते.
भाव्याचं काय झालं? भावे भावे
शेठ, आता हे जे तुम्ही वाचून दाखवलं, ही साधारण किती कोटीची काम आहेत अंदाजे साधारण?
मी आता नाही.
तुम्ही आता हे जर सोडला पावसामध्ये हे कामं तर नाही करू शकत.
हं.
आत्ता जी काय दोन तीन महिन्यामध्ये करता येतील, म्हणजे आता मार्च, एप्रिल, मे, जूनचे पंधरा दिवस एवढा ह्याच्यामध्ये जेवढं काय करता येईल ते राहतील, ते मध्ये पाऊस उघडल्यानंतर ते करू.
त्याच्यामध्ये असा एक विषय आहे की तुम्ही आता महाडचा जो डीपी म्हणताय, डीपी रोड जे अंतर्गत रस्ते आहेत, ज्याला तुम्ही किती नव्वद अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव कोटी तुम्ही मंजूर करून आणलेले आहेत.
चौऱ्याण्णव
हा महाड शहरवासियांसाठी खूप आनंद आनंदाचा आणि चांगला विषय आहे. तर ते रस्ते सुद्धा त्यावेळेला चालू होऊ शकतील का? टोटल किती आहे?
त्या अगोदर करतोय आपण, त्यावेळेला नाही, आत्ता आपण अगोदर करतोय.
ना अगोदर ते हं. हां.
म्हणजे आत्ता आपण एकदा त्याची प्रोसेस झाली, वर्क ऑर्डर झाली तर ह्याच्यामध्ये आतमध्ये जर मिळाली तर लगेच, नाही तर मग निवडणुका झाल्यानंतर.
हं. कसं लोकांना डीपी रोड वगैरे हे काय गोष्टीची माहिती नाही आहे शहरवासींना.
माझा डब्बा आण रे, कुठं आहे ते?
ॲक्च्युली ॲक्च्युली जेव्हा